आता arun kadam अ, आम्हाला स्किटमध्ये डायलॉग खूप विसरताना दिसतात. म्हणजे म्हणजे I don't know की ते खरं आहे की तुम्ही खरंच विसर खरंच विसरता?
नाही, विसरत नाही, फंबल होतो.
फंबल होतात. पण तसं कधी घरात होतं, काही गोष्टी विसरतात का करायला?
हां, खूप साऱ्या.
खूप काय? <chuckles>
अ, एक तर अ, मेन आहे ते अ, लाईट बंद करणे.
आम्ही जाताना
ओके.
म्हणजे तो बाथरूममध्ये दहा वेळा जाणार, पण दहा वेळा ती लाईट त्याच्या,
बाथरूममधून आलो
लाईट चालू राहणार.
म्हणजे त्याला मी म्हणले मोदींना सांगायला पाहिजे, की ना जे लाईट नाही बंद करत ना, त्यांना फाईन नाही, त्यांना आतंकवादी किंवा देशद्रोही हे असं त्यांना किताब द्या.
त्यांना फाईन द्या. एवढं लाईट बंद करणं इम्पॉर्टंट आहे.
हां, हां, इम्पोर्टंट आहे.
म्हणजे हो.
हे आपलं वीज वाचवणं आहे.
वीज वाचवणं. हं.
लाईट नसेल तर तुम्ही काय करू शकाल?
बरोबर.
आधी आपण शूटिंग तरी करू शकू.
<chuckles> बरोबर.
<chuckles>
नाही सांगतो.
लाईट नव्हती म्हणून आमच्याकडे प्रॉब्लेम झालाय आज बघायला.
ज्यांच्या गावातून बघा ना, काय आहे, काय परिस्थिती आहे आणि
<chuckles>
म्हणजे
आपल्याला मिळते म्हणून आपण कसंही वापरायचं.
कसं
नाही, त्या काळात म्हणजे जेव्हा छत्रपती होते तेव्हा हात तोडायचं.
मी म्हणले बोटं छाटायला पाहिजे.
<chuckles> पण अशी काही मोठी गोष्ट ते विसरलेत का?
<laughs>
की अॅनिव्हर्सरी विसरलेत, असं काही झालंय का, की एखादी गोष्ट विसरलेत
अरे होतं रे बाबा,
खूप.
आणि तुम्ही खूप चिडलायत?
अरे तिथं होतं ते,
आता तुम्हाला सवय झाली त्या गोष्टीची?
नाही, नाही, चिड चिडणं हा प्रकारच नाही. मला माहीत आता अ, माहिती आहे हा माणूस कसा
नाहीये?
म्हणजे मला लक्षात नाही राहत म्हणजे
आहे.
हं.
बऱ्याच.
त्यामुळे मी काही चिडत नाही.
हं.
जगा आणि जगू द्या. <chuckles>
<chuckles>